माझं चुकलं मी पापी, पोलीस कोठडीत नराधम दत्ता गाडेचा टाहो फोडला. नराधम दत्ता गाडेला कुणी पकडलं? ग्रामस्थ आणि पोलिसांमध्ये श्रेयवाद. कारागृहात वाल्मिक कराडचे होतायत लाड, पोलीसच देताहेत व्हीआयपी ट्रीटमेंट, देशमुख कुटुंबाचा आरोप. कार बसचा भीषण अपघात, पाच जणांचा जागीच मृत्यू, नऊ जण गंभीर जखमी. इज्जत घालवली राव, चॅम्पियन्स ट्रॉफीत असं कधीच घडलं नव्हतं, पाकिस्तानच्या नावे लज्जास्पद रेकॉर्डची नोंद. झंझट संपणार, पंधरा वर्षांपर्यंत टोलपासून सुटका होणार, कुठेही जा फास्टॅग रिचार्जची गरज नाही, सरकारचा प्लॅन काय? दत्ता गाडे विवाहित, दोन मुलं, तरीही फिरस्ता वागणुकीला घरचेही वैतागलेले. भारत बनतंय डायबिटीज रुग्णांची राजधानी, दहापैकी एका व्यक्तीला आजाराची लागण. बापरे! छतावरून उडी घेतली, विजेचा जबरदस्त झटका बसला आणि अचानक, पण पुढे जे घडलं ते पाहून विश्वासच बसणार नाही. अरे वा! सलग तिसऱ्या दिवशी सोन्याचे दर गडावले, जाणून घ्या चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे दर. आरे ते वरळी प्रवास होणार सुसाट, मेट्रोचा तिसरा दुसरा टप्पा मार्च महिन्यात खुला होणार, तिकीट आणि स्थानके किती जाणून घ्या संपूर्ण माहिती. धाराशिवमध्ये बर्ड फ्लूचा एक संशयित, तपासणीसाठी घेण्यात आला स्वॅब. च्युइंगम कसं बनतं? पाहा व्हिडिओमध्ये संपूर्ण प्रोसेस. वडिलापुरीच्या शेतीवरून वाद, मुलाच्या डोक्यात सैतान शिरला, आईचा घेतला जीव.